कोणावर.
राऊतसाहेब, ठाकरे बंधू सतत हा दावा करतायत की मुंबई महापालिकेवर त्यांची सत्ता येणार, भगवा फडकणार, महापौर मराठीच असेल. पण युती जाहीर होत असताना सत्ता वाटपाचा काही फॉर्म्युला ठरलाय का?
कशाला पाहिजे?
कोणाचा महापौर होईल, कोणाचा स्टँडिंग कमिटी चेअरमॅन होईल?
बघा, कशा करता तुम्हाला
कारण या आधी 2018ला जे ब्ल्यू सी मध्ये झालेलं आहे ते पाहता म्हणजे अधिकार आणि
काय झालं 2000? तुम्ही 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 अमित शहांची राज ठाकरेंबरोबर तुलना करता. तुम्ही अपमान कर, राजकारण तुम्ही आम्हाला अजिबात शिकवू नका.
पण राजकारण आहे साहेब, राजकारण आहे.
तुम्ही अमित शहाची तुलना राजसाहेब ठाकरेंबरोबर अजिबात करू नका. कळलं का? की तेव्हा काय झालं, तेव्हा त्यांनी बेईमानी केली, ते बेईमान आहेत, त्यांनी शब्द पाळला नाही. तुम्ही राज ठाकरेंच्या बाबतीत हा विचार करणं हे चुकीचं आहे,
राऊत ठाकरेंच्या सेनेचे
आपल्या पक्षातील अनेक आमदार, खासदार किंवा इतर पदाधिकारी जे आहेत ते आपल्या कुटुंबातील व्यक्तींसाठी जास्तीत जास्त उमेदवार मिळावे यासाठी प्रयत्न करताना दिसतात. परत राजकीय घराणेशाहीचा आरोप आहे.
संजय पाटील आहेत, विनोद घोसाळकर, आपल्या पक्षाचे अनेक सुनील प्रभू आहेत, अजय चौधरी आहेत, विनायक राऊत आहेत, ते सर्वांची नावं पुढे येतात.
मला असं वाटत नाही.
त्यांच्या कुटुंबियांसाठी ते उमेदवारीसाठी जोर लावतात.
संजय पाटील यांची कन्या राजुल पाटील या युवा सेनेचं अनेक वर्ष काम करतायत, युवा सेनेच्या कोर कमिटीत आहेत. सुनील प्रभू यांचे चिरंजीव अंकित प्रभू ते अनेक वर्ष युवा सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात काम करतायत. हा, अजून तुम्ही कोणती नावं घ्या, मी तुम्हाला त्यांच्याविषयी माहिती द्यायला तयार आहे.
तेलुगू सरकारची मुलगी जी आहे ती
नाही, पण राऊत साहेब, अनेकांचा प्रयत्न आहे की आपल्या घरातच उमेदवारी राहावी. समजा जर विद्यमान नगरसेवक नसेल तर आपली पत्नी, आपला भाऊ, आपला मुलगा, हे कार्यकर्त्यांना कधी संधी मिळणार असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
आणि काय जे कार्य अंकित प्रभू किंवा राजुल पटेल किंवा तुम्ही जे नावं घेताय ते कार्यकर्ते नाही आहेत का? माझे वडील कोणीतरी असतील, पण मी पण कार्य करतोय. आता मी ते आहे, सुनील राऊत काम करतायत म्हणून ते आमदार झाले, कार्यकर्तेच आहेत ना. असं अनेक ठिकाणी होतं, असं सर्वच पक्षात होत आहे. घराणेशाही सगळ्यात कुठे असेल तर तुम्ही पहा, भारतीय जनता पक्षाची घराणेशाही कुठेच नाही. चला, धन्यवाद. बोलिये.
क्रिसमसच्या शुभेच्छा.
नाताळाच्या
पंतप्रधान गेले चर्चमध्ये, त्यांनी ट्विट केलंय सर.
आणि त्याचबरोबर नाही,
ते व्हॅटिकनला पण जातील, ते आमचे पोपच आहेत ना हिंदुंचे.
विजय मल्ल्या आणि ललित मोदी तिकडं पार्टी करतायत आणि त्या ठिकाणी व्हिडिओ ट्विट केलेत आणि आम्ही सर्वात मोठे भाबडे, सर्वात मोठे
हा, त्यांनी साहेब व्हिडिओ ट्विट केले आहेत आणि त्यांनी खिजवलं एका प्रकारे की आम्ही फरार असं त्यांनी
आम्ही
भाबडे.
आर्यनं खिजवलं.
सगळ्यात मोठे भगोडे आहोत.
हा.
मोदी उत्तर देतील ना. मोदी जातात लंडनला, भेटलं पाहिजे त्यांनी त्यांना.
सर, आज नई मुंबई एयरपोर्ट का जो है पहला फ्लाइट जो है फ्लाइंग हो चुका है, कैसे देखते हैं?
अच्छी बात है, एक नया एयरपोर्ट जो अडानी के कब्जे में है, वो भी वहां से पहला फ्लाइट अगर आज टेक ऑफ हो रहा है तो महाराष्ट्र के लिए गर्व की बात है. और क्या है, बाकी सब कुछ अडानी का ही है.
अब फ्लाइट भी अडानी के हो जाएंगे. चलिए, नहीं
सर, यूपी में क्रिसमस जो है वो बैन किया गया है, किस देखते हो?
कहा
यूपी में क्रिसमस बैन किया गया है क्योंकि
तो मोदी चर्च में क्यों गए? अभी मुझे बताया गया कि मोदी जी चर्च में गए, करेक्ट? अगर यूपी में क्रिसमस बैन किया है तो मोदी जी चर्च में क्यों गए? वोटों के लिए गए? मोदी चर्च में अगर जाते हैं, मोदी इस देश में जो हमारे लाखों क्रिश्चियन बंधु हैं, उनको नाताळ या क्रिसमस की शुभकामना देने के लिए मोदी चर्च में गए सांता क्लॉज बनकर. और वहां के सांता क्लॉज जो है यूपी के, अपने आप को हिंदू धर्म के ठेकेदार मानते हैं, वो क्रिसमस बैन करते हैं. क्या ये देश में क्या हो रहा है पूरे विश्व में? तो मोदी ट्रम्प को आज शुभकामना नहीं देंगे क्रिसमस की? क्या मोदी आज इंग्लैंड के प्राइम मिनिस्टर को या फ्रांस के प्रेसिडेंट को क्रिसमस की बेस्ट विशेष देंगे ना? लेकिन अपने देश में उनकी एक सरकार क्रिसमस को बैन कर.
सर, वहाँ पे
सर, त्यातून एक.